त्यांच्या ऋणामध्ये राहू इच्छितो. खरं तर या विवाह सोहळ्याला एक आगळं वेगळं सोहळा म्हणतो आपण. भारतीय संस्कृतीमध्ये जे सोळा संस्कार आहेत त्यामध्ये विवाह एक संस्कार आहे. पती पत्नीचं नातं नाही तर एका दोन कुटुंबाचं नातं या ठिकाणी जुळवण्याचा आम्ही जो प्रयत्न केला आणि अतिशय मनाचा मोठेपणा दाखवून कोणत्याही प्रकारचं आम्हाला अडचण न येऊ देता अतिशय पांगरीकर परिवाराने ते आध्यात्मिक क्षेत्रात जरी असले, पांगरीकर घराणं इथलं आध्यात्मिक आहे, शैक्षणिक आहे, राजकीय पण आहे, अशा घराण्यातलं एक मोठं नाव असलेले पांगरीकर परिवार आमच्या गुरुगुरुवाल परिवाराला मिळालं हे खरं तर आमचं भाग्य समजतो. ते पुढील काळासाठी आयुष्य आयुष्यभरचं नातं असं प्रेमापोटी त्यांचं राहत जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. खरं तर हा जो विवाह सोहळा पाहिल्यानंतर असं वाटलं की आमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये जे कुंभार समाजाचे अनेक विवाह सोहळे आम्ही पाहतो, परंतु एक पांगरीकर विवाह सोहळा एक मला आगळं वेगळं वाटलं. याचा अर्थ असा आहे की सर्वांनी त्यांच्या हाकेला, त्यांच्या विनंतीला, त्यांच्या प्रेमापोटी मला वाटते अडीच ते तीन हजारच्या वर लोक होते आणि तेवढ्या लोकांची अजिबात गैरसोय कोणत्याही पाहुण्याची झालेली नाही. मग तो हळदीचा कार्यक्रम असेल, मग सकाळचा कार्यक्रम असेल, जेवणाचा कार्यक्रम असेल, सर्व आदरतिथी असेल, सुरुवातीपासून आम्ही पाहतो सोयरीक जुळण्याच्या अगोदर तर हा शेवटचा टप्पा म्हणत तरी हरकत नाही. तरी पण घरशिरणीच्या या कार्यक्रमाला, छोट्याशा छोट्या खानी कार्यक्रमाला तरी त्यांनी आपलं ऋणात त्यांनी ठेवण्याचा या सत्कार सोहळ्याच्या निमित्ताने त्यांनी प्रयत्न केला. हा खरं तर पांगरीकर परिवाराचा, त्यांच्यावर झालेल्या संस्काराचा हे त्यांचं मोठेपण आहे की हा आदर्श सर्व समाजातील लोकांनी घ्यावं. कारण आम्ही पाहतो की लग्न सोहळ्यामध्ये अनेक प्रकारच्या अटी ठेवतात, तरी पण त्यांचा त्यांची तिन्ही मुलं आज चांगले आहेत. एक मुलगा मेडिकलमध्ये बी डी एसला आहे, हा आता विवाह झालेला शुभम हा अतिशय चांगल्या पोस्टवर क्लास टू अधिकारी आहे आणि मुलगीसुद्धा अतिशय चांगली संस्कारित मुलगी एका चांगल्या घराण्यात गेलेली आहे. म्हणजे आपण चांगलं केल्यानंतर चांगलं होतं आहे हे अत्यंत आम्ही पाहतो. एक दहा वर्षापासून पांगरीकर परिवाराला, शिवाजी पांगरीकरांना पाहतो की समाजामधील गोरगरीब लोकांच्या घरी जाणं, त्यांच्या अडीअडचणी समजून घेणं, पैशाने जरी नाही गेलं तर त्यांना धीर देण्याचं काम आदरणीय देवरे साहेबासोबत शिवाजी पांगरीकर करत असतात. हे खरं तर अतिशय महत्त्वाचं काम आहे समाजासाठी. आणि आपण करत करत असताना काही गोष्टी दिसून येत नाहीत आणि तो ईश्वर बरोबर देतो असे म्हणतात. आणि ते खरं तर हे आम्हाला आज दिसून आलेलं आहे की ईश्वर देर आहे मगर अंधेर नाही म्हणतात. त्यांनी खूप संघर्ष केलेले आहे. संघर्षातून आपली मुलं घडवलेत. शिक्षणासाठी गेल्या पंधरा वर्षापासून नांदेडमध्ये आहेत, घर असताना सुद्धा जवळ. आणि त्यांच्या संघर्षाला शेवटी यश आलेले आहे. मेडिकलमध्ये असो, आज मुलगा क्लास टू अधिकारी आहे, मुलीला पण सर्व्हिस आहे. आणि I C I C बँकेत जावाई आज मुंबईमध्ये I C I C बँकेच्या मॅनेजर आहे जावाई. म्हणजे एकंदरीत सगळ्या चांगल्या गोष्टी त्यांच्या समाजामध्ये चांगल्या गोष्टी करत असताना त्यांचंसुद्धा चांगलं झालेलं आहे. याचा अर्थ ईश्वर त्यांच्या पाठीशी आहे. आध्यात्मिक क्षेत्र आहे. राम महाराज पांगरीकर या ठिकाणी आहेत. त्यांच्या नावानं सुद्धा आपला जिल्हा राम महाराज म्हटलंय की बस आपल्या समाजाचं एक आदर्श व्यक्तिमत्व आहे, ते आपल्या समाजाचं एक भूषण आहे राम महाराज पांगरीकर म्हटल्यानंतर. ते कुठेही हाकेला हजर असतात आणि ते अतिशय समाज प्रबोधन करण्यामध्ये त्यांचा हातखंडा आहे. त्यांचं जर आपण स्पीच ऐकलं, कीर्तन, अतिशय मंत्रमुग्ध, म्हणजे लहानपणापासूनच ते या संस्कारामध्ये वाढलेले आहेत. असं एक संस्कारक्षम घराणं जुळवण्याचं मनातून माझा प्रयत्न होता आणि तो यशस्वी झाला. राम महाराज पांगरीकरांचा यांचा आशीर्वाद आहे. खरं तर हे या ठिकाणी जास्तीचं न बोलता पांगरीकर परिवाराच्या आभार न मानता त्यांच्या ऋणात राहू इच्छितो. एवढं बोलून मी शब्द थांबवतो.